एक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. सर्वप्रथम रयतेचे राजे, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझे मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्लोकमध्ये माळे. म्या 19 फेब्रुवारी 1630 हा सोन्याचा दिवस अशा या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊ यांच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला आणि तो सिंह म्हणजे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजीराजे भोसले होय. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टीका चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा टीका चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. शिवाजी महाराज हे अष्टपैलू सर्व गुणसंपन्न व्यक्तिमत्व होते. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्या शत्रूंचा बंदोबस्त केला. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. आज जरी ते आपल्यात नसले तरी त्यांचे कार्य, साहस, विचार नेहमीच आपल्याला प्रेरणा देतात. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. एवढे बोलून माझे शब्द संपवतो.
माझे नाव अथर्व संतोष गाडे. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. प्रौढ प्रताप पुरंदर राजा अधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मानावर, मातीच्या कानावर, विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. सूर्यास्ताला गेला, सायंकाळ झाली, किरणे शिवनेरीवर आली. 19 फेब्रुवारी हा दिवस अमर झाला. त्याच दिवसाला शिवबा जन्माला आला. शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले असे होते व त्यांच्या आईचे नाव जिजामाता असे होते. शिवाजी महाराजांनी 16व्या वर्षी स्वराज्याची स्थापना केली. 6 जून 1674 रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. वीरजीचा मुलगा, धन्य ती आई, नाव तिचे जिजाऊ, ती शिवरायांची आई. म्हणून मी म्हणतो की आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही संपणारी नाही माझ्या शिवबाचा दरारा. आपणही शिवाजी महाराजांसारखे काही केले पाहिजे. हाता एवढे राहू द्या पण बोटा एवढे केले पाहिजे. म्हणून शिवाजी महाराज म्हणतात, दारू पिऊन गटारीत लोळण्यापेक्षा दूध पिऊन तालमीत लोळा, हीच आमच्या शिवरायांची शिकवण. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवाजी महाराजांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. मी एवढे बोलून माझे भाषण संपवते.